मिरजगाव मध्ये क्रांती चौकात एसटी बसला आग लागलेली आहे. दरम्यान या ठिकाणी आगीचं कारण अद्याप समजू शकलेलं नाहीये. मिरजगाव मधील क्रांती चौकात एसटी बसला आग लागल्याची महत्वाची आणि मोठी बातमी आपण सगळ्यात आधी Bharat News Marathi HD वरती बघतोय. त्या संदर्भातील अधिकच्या ताज्या अपडेट देण्यासाठी माझ्यासोबत जोडलेले आहेत आमचे प्रतिनिधी ओंकार शेळके. ओंकार, काय अधिकच्या अपडेट आहेत?
ऋषिकेशजी, मिरजगाव मध्ये एसटी बसला आग लागली आहे. अगदी काही वेळेपूर्वीच बसने अचानक पेट घेतला. दरम्यान एसटी ड्रायव्हरने प्रवाशांना सुखरूप बाहेर काढले, त्यामुळे मोठे संकट टाळले आहे. दरम्यान आता या ठिकाणी फायर ब्रिगेड पोहोचलेले आहे आणि आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला जातोय. ऋषिकेशजी.
धन्यवाद ओंकार, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. या संदर्भात आपल्याकडून वेळोवेळी अधिकच्या अपडेट घेतच राहू.
धन्यवाद सर.
धन्यवाद.